नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजची तारीख एकोणतीस सहा दोन हजार चोवीस. काल एक हवामान अंदाज आपण संपूर्ण महाराष्ट्रासाठी दिला होता. उद्याची परिस्थिती कशी राहील, परवाची, हे आपण बघून घेऊ. तर आजची एकोणतीस, आज नेमका पाऊस कुठे राहणार तर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात, बुलढाण्याचा उत्तर भाग, अकोल्याचा उत्तर भाग, जळगावमध्ये सुद्धा पाऊस राहणार आहे आणि पश्चिम किनारपट्टीवर आणि पश्चिम किनारपट्टीच्या लगतच्या जिल्ह्याच्या पश्चिम भागात हा पाऊस आज राहणार. यात काही प्रमाणात आपल्याला जालनामध्ये हलक्या सरी, अगदीच अगदीच म्हणजे फार थोडा पाऊस पाहायला मिळू शकते, वाशिममध्ये सुद्धा आणि यवतमाळच्या उत्तर भागात. त्यानंतर जर तीस तारीख उद्या पाहायला गेलो आपण तर उद्या संपूर्ण महाराष्ट्रात जबरदस्त ढगाळ वातावरण राहील आणि हलक्या सरी बऱ्याच ठिकाणी, त्यातल्या त्यात जास्त पाऊस कुठे तर गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती या भागात आपल्याला जास्त पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर अकोला, बुलढाणा बघा, आज आता अकोल्याच्या बऱ्याचशा कमेंट आहे की अकोल्यात पाऊस नाही, परंतु उद्या अकोल्यात पावसाची शक्यता फार दाट आहे. आणि त्यानंतर जळगाव, संभाजीनगर, जालना, वाशिम या भागातही आणि विदर्भात उर्वरित यवतमाळचा बराचसा भाग उद्या तीस तारीख तीस सहा दोन हजार चोवीसला पाऊस आहे. त्यानंतर वर्धेमध्ये सुद्धा चंद्रपूरचा उत्तर भाग, गडचिरोलीचा उत्तर भाग इथे मध्यम ते हलक्या सरी होऊ शकतात. हा जर भाग सोडला आपण अहमदनगर, बीडच्या काही भागात उद्या पाऊस पाहायला मिळेल. तसेच लातूर, नांदेड हलक्या प्रमाणात मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला तिथे पाहायला मिळेल. सोलापूर, धाराशिवचा उत्तर भाग बीडमध्ये आणि अहमदनगरमध्ये सुद्धा. आता उत्तर महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी फक्त नाशिकच्या पश्चिम भागात पाऊस चालू आहे आणि जळगावमध्ये, परंतु उद्या तीस तारखेला आपल्याला संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात पाऊस पाहायला मिळेल. परंतु हा पाऊस जळगावमध्ये जास्त, म्हणजे जळगावच्या बऱ्याच भागात मुसळधारसुद्धा पाऊस राहू शकतो. याचा इफेक्ट म्हणून धुळेचा जो पूर्व भाग आहे, नाशिकचा पूर्व भाग आहे, या भागातही हा पाऊस बऱ्याचदा आपल्याला म्हणजे चांगल्या प्रकारचा तीस तारखेला पाहायला मिळेल. ठीक आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रात जबरदस्त ढगाळ वातावरण आणि हलका पाऊस, जसा म्हणजे झळ लागल्यासारखा पाऊस जो आपण म्हणतो, तर अशा प्रकारचा पाऊस आपल्याला तीस तारखेला पाहायला मिळेल. त्यानंतर एक तारखेला आपल्याला फक्त विदर्भात बऱ्याच ठिकाणी म्हणजे जसं की गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळच्या काही भागात थोडाफार पाऊस पाहायला मिळेल, कुठे मध्यम स्वरूपाचा सुद्धा राहील. आणि नांदेड, परभणी, बीड, धाराशिव, सोलापूर या भागात जबरदस्त ढगाळ वातावरण आणि पावसाचं कायम वातावरण बनलेलं राहील आणि कुठेतरी फार हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा होऊ शकतो. विदर्भातील अकराही जिल्हे एक तारखेला आपल्याला इथे पावसाची शक्यता दाट दिसत आहे, परंतु पाऊस फार जास्त नाही. ठीक आहे, फार हलक्या प्रकारचा पाऊस. आपण आता एकोणतीस, तीस आणि एक तारीख पाहिलं. मी एक उत्तर महाराष्ट्राचा म्हणजे नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगावचा हवामान अंदाज आजच थोड्या वेळात अपलोड करतो. काही प्रश्न असेल तर कमेंट करा. धन्यवाद.